राम राम मित्रांनो, झाल्या आता आपल्या निवडणुका. निवडणुकामध्ये आपण खिशामध्ये गुलाल जाऊस तर नाचलो, तर म्हणलं बस झालं बोन नाचून, आता चला भरूया गुपचूप डबा, निघूया आता कामावर. तर मित्रांनो, फायनली मी डबा भरलेला आहे आणि निघतोय आता कामाला. तर मित्रांनो, बघू शकता, घेतला मी डबा आणि आले माझे सोबती आणि बसलो गाडीवर आणि निघालो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आलेलो आहे आम्ही फायनली हसनाबाद आणि त्यानंतर आलं आपलं गणपतीचे मंदिर. तर मित्रांनो, गणपतीच्या मंदिरापासून निघलो आणि समोर आला आपला हसनाबाद फाटा. तर आम्हाला जायचंय भराडीला कामाला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही निघालेलो भराडीच्या रोडने. तर फायनली आपली आलेली आता भराडी. तर मित्रांनो, तुम्हाला मी आमचं रोजचं इथला पण पॉईंट दाखवणार आहे, कारण आम्ही इथं रोज थांबत असतो. तर मित्रांनो, आम्ही थांबत असतो ह्या पॉईंटवरती. तर तुम्ही बघू शकता आणि आम्ही इथं समोरच हे काम केलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, कसं आहे, खतरनाक ना? मग उगाच काय, पेंटर बोले तो बातीच खतम. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही बाजूला असलेल्या हॉटेलवरती आम्ही रोज थांबतो, सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही टाइम थांबत असतो. तर यांनी लावलेला आहे आमच्या ठेकेदाराला फोन, विचारत होते कुठे यायचं काय यायचं. तर 10:30 वाजलेले. अरे बाप मित्रांनो, आज लय टाइम झाला, पण काय करणार मित्रांनो, आम्हाला रोज यावं लागतं 25-30 किलोमीटर अंतरावर, त्यामुळे टाइम होतोच. आणि मित्रांनो, हेच नाही तर अजून आम्हाला जायचं होतं 7-8 किलोमीटर अंतरावर अजून पुढं. तर मित्रांनो, चला म्हणलं जाऊया, बघूया आरशामध्ये काय झाला आपला अवतार. आणि त्यानंतर मित्रांनो, आम्ही फायनली आलेलो आहे कामावरती. तर बघू शकता तुम्ही आमचं काम. कामावरती गेलो, 1-2 घंटा काम केलं, मग काय भाऊ आला ना आपला चाय. तर चला म्हणलं भाऊ घेऊन घेऊ आपण पहिले एक एक चहाचा पॅक. एक एक पॅक मारून घेतला. तर बघू शकता काळा चाय आहे, कसं आहे, विस्की सारखं नाही आहे ना, नाही, चाय तर चाय होती. तर म्हणलं चला आपल्याला आज घासायच्या आहे दोन रूमा. घासाई घासाई बाबू लय खतरनाक राहते, पुरं ढवळ होऊन जातं माणूस. तर हा बघू शकता मित्रांनो, माझा मित्र आहे जुन्नू भाऊ. तर तो कसा कलर मारतोय, हा इकडे तिकडे लक्ष द्यायचं कामच नाही, गुपचूप कलर मारतो. हा कामदार राहीन माणूस, उगाच काय, अरे लय काम करतो ना. हे आपले समीर भाई दोन टूल लावले, मला फाळी लावली आणि त्याच्यावर दोन कलर मारू राहिले, ते पण इमानदारीनं. हा बेमानीचं कामच नाही आमच्या कामामध्ये, बेमानी कायच करणार आहे. हा काम आपल्याला चांगलं दिसावं लागतं ना, मग चांगलं दिसन तेव्हा आपल्याला पैसे देतील लोक, उगाच काय, त्याचा पण पैसा खर्च होईल राहतो मित्रांनो. चला आपण लावलेलं आहे टूल चेली आणि आलेलो आहे वरती. आणि मित्रांनो, वरती आता आपली घासाई पूर्ण झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, घासाई फायनल झालेली आहे. हा ढवळा पट्टक आहे. आणि तुम्हाला माझं तोंड दाखवू का? तर बघू शकता तोंड पण पुरं ढवळं झालेलं होतं. तर जाऊ द्या, काय आहे, कामाला आल्यावर होतच राहतं. तर बघू शकता मी तोंड धुतलेलं आहे. झालेली आहे आमची दुपार, म्हणजेच आमचा जेवणाचा टाइम. तर चला आता जेवण बिवण करून घेऊ म्हणलं आणि जेवण करून आलो तिकडे दुकानावर. जेवण आपलं पद्धतशीर झालेलं आहे. तर चला आता परत लागायचं आपल्याला कामाला. तर मित्रांनो, बघू शकता मी बनवलेलं आहे प्रायमर. दुपारपर्यंत मी केली घसई. घसई झाल्यावर आपल्याला मारायचंय प्रायमर. दोन्ही पण रूमा प्रायमर करायचे आहे. आज मला टार्गेट दिलेलं होतं दोन रूमा घसई करायचे आणि त्याला प्रायमर मारायचं. तर लगभग मित्रांनो आपलं 50% काम झालेलं आहे. आता दुपारपासून आपल्याला 50% काम करायचंय. आणि मित्रांनो, फायनली मी प्रायमर चालू केलेलं आहे. 5 वाजेपर्यंत दोन रूमा फायनल करायच्या होत्या. म्हणलं भाऊ पटापटा करून घ्या, कारण त्यानंतर काय लागलो नाही स्पीडमध्ये कामाला. आणि शेवटीच झाले आपल्या दोन रूमा प्रायमर मारणं पण. आणि मित्रांनो, आम्ही 5 वाजलेले होते, झाले आमची सुट्टी. तर मित्रांनो, तोंड धुण्यासाठी मी आलेलो होतो बाहेर.
तर मित्रांनो, काम आपलं बघू शकता तुम्ही फायनल कसं झालेलं आहे. खूप छान पद्धतीनं काम केलेलं आहे. सगळे आमचे कारागीर मन लावून काम करतात. तर चला मित्रांनो, झालेले आपली आता फायनली सुट्टी. तर आम्ही बसलेलो आहे गाडीवरती आणि निघालेलो आहे. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले आणि इथून आम्ही निघालो. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही देवाचे मंदिर होते आणि तिथं दर्शन घेऊन मित्रांनो आम्ही फायनली निघलेलो आहे. तर मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.